आपल्या भारताचं मंदिर वैभव खऱ्या अर्थानं किती श्रीमंत आणि समृद्ध आहे याचं उत्तम उदाहरण म्हणजे नाशिक जिल्ह्यातील sinnar तालुक्यातील गोंदेश्वर महादेवाचं हे मंदिर. या मंदिराची उभारणी गवळी राजकुमार राजगोविंद यांनी इसवी सन बारा शतकामध्ये केली होती. या मंदिराचं वेगळेपण सांगणारी काही वैशिष्ट्ये आपल्याला पाहायला मिळतात. तसं पाहिलं तर दख्खन पठारावरील मंदिराची उभारणी करण्यासाठी काळ्या पाषाणाचा वापर केला जायचा, परंतु या मंदिराच्या उभारण्यासाठी व्हॅसिक्युलर नावाच्या खडकाचा वापर केल्या कारणाने त्याला नैसर्गिक असा गुलाबी रंग प्राप्त झालेला आहे. दुसरं म्हणजे या मंदिरामध्ये तुम्हाला गोमुखाऐवजी मकरमुख पाहायला मिळतं. मकरमुख म्हणजे मगरीचं मुख, हे इतर कुठेही तुम्हाला पाहायला मिळत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुम्हाला स्वर्गमंडप पाहायला मिळतो. कोल्हापूर येथील खिद्रापूर नंतर महाराष्ट्रामध्ये केवळ याच ठिकाणी तुम्हाला स्वर्गमंडप पाहायला मिळतो. असं वैशिष्ट्यपूर्ण मंदिर.